हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर आजचा व्हिडिओ जो आहे तर बऱ्याच साऱ्या ताईंच्या ज्या कमेंट होत्या त्या त्या कमेंटची उत्तरं देण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सर्वात अगोदर मी सगळ्यांचे आभार मानणार आहे की सगळेजण एवढा भरभरून मला प्रतिसाद देताय तुम्ही आणि छान अशा कमेंट करताय. तुमच्या सगळ्यांच्या ज्या कमेंट आहेत तर त्या कमेंट वाचून मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारं प्रोत्साहन मिळतं, पॉझिटिव्हिटी येते, सकारात्मकता येते आणि नवीन व्हिडिओ बनवावा असं छान मनापासून वाटतं. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप खरंच मनापासून धन्यवाद. तर चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया की आपण जे रेडी रंगोली बनवतो, ज्या हे बघा अशा प्रकारच्या फर उलनपासून ज्या रांगोळी बनवतो आपण, तर ह्याला काय म्हणतात, हे मटेरियल कुठं भेटतं, कसं भेटतं, काय नाही, या सगळ्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. प्रत्येकाला प्रत्येकाचं वस्तूचं काय म्हणतात हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी अगोदर एक व्हिडिओ बनवलेला आहे, जवळजवळ त्याला महिना होऊन गेलेला आहे. परंतु काही ताईंना कसं आहे की ते व्हिडिओ शोधायला येत नाही किंवा त्या व्हिडिओपर्यंत जाऊ शकत नाहीत, तर त्यांच्यासाठी म्हटलं आणखीन एखादा व्हिडिओ करावा, कारण कसं होतंय प्रत्येकांच्या कमेंट येत आहेत की काय म्हणायचं काय नाही, तर त्यामुळं म्हटलं एक व्हिडिओच करून टाकावा तुमच्या सगळ्या ताईंसाठी. तर सुरुवात हे बघा, आता ह्या ज्या आहेत ह्या रांगोळी आहेत, रेडी रांगोळी आहेत. तर सगळ्यांना सांगते की ज्यांना कोणी करू शकत नाही किंवा करायच्या नाही, ज्यांना रेडीमेड घ्यायचे आहेत विकत, तर त्यांच्यासाठी मी सांगते की मी सुद्धा हे रांगोळी तयार करून सेल करत असते. आणि यामध्ये भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत, म्हणजे डिझाईन्स आहेत, उंबरटापट्टी आहे, कळस आहे, त्याच्यानंतर उंबरटापट्टी जी आहे तर ती तोरण म्हणून सुद्धा वापरू शकता तुम्ही. त्याच्यानंतर दोन्ही साईडला दरवाजाच्या वॉलपीस म्हणून वापरू शकता. त्याच्यानंतर गोल मोठ्या रांगोळ्या देत असते. त्याच्यानंतर कमळ आहे, गुलाब आहे, भरपूर व्हरायटी आहे ह्याच्यामध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ बघितले नसतील तुम्ही तर ते व्हिडिओ बघा माझे पाठीमागचे, ज्यांना येतं त्यांनी. आणि जर काही जमत नसेल तर Pratibha Panchal एवढं जरी तुम्ही सर्च केलं तर सगळे माझे व्हिडिओ तुम्हाला येऊन जातील. खूप सारे व्हरायटी आहेत याच्यामध्ये. आणि आणखीनही जे शिकणाऱ्या ताई आहेत, ज्या माझे बघून व्हिडिओज बघून ज्या ताई करतायत तयार, तर त्यांच्यासाठी एक की मी भरपूर साऱ्या डिझाईन्स तुम्हाला मी शेअर करणार आहे. आता दसरा जवळ येतोय, दसऱ्याच्या निमित्तानं काय काय डिझाईन करू शकतोय आपण. आता दसऱ्याला उंबरटा पट्ट्या जातात बऱ्यापैकी जास्त, त्याच्यानंतर जे आहे ते आपल्या मोठ्या रांगोळ्या जातात दसऱ्यामध्ये, छोट्या रांगोळ्या स्वस्तिक, त्याच्यानंतर कलश, ह्या अशा रांगोळ्या जातात. आणि ज्यांना हौस आहे वॉलपीस वगैरे, ह्या अशा भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या ते घेतात. त्याच्यानंतर पुढं दिवाळी आली, दिवाळीमध्ये वेगवेगळ्या रांगोळ्यासुद्धा मी त्या शेअर करणार आहे तुमच्याशी. तर आता ते पुढं मी आणखीन सांगत जाईन, कारण आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल, यासाठी मी थोडंसं आवर्त घेते. तर इथे बघा, हे मी कमळ तयार केलेलं आहे. तर आता याच्यासाठी काय काय लागतं, हे उलन लागते चिटकवण्यासाठी, म्हणजे बेससाठी कापड लागतो. तर आता याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे की कापड कोणतं वापरायचं, तुम्ही काय काय वापरू शकता हे पण मीच पुढे सांगते. आणि आता ही जी आहे तर ती फर उलन आहे. या उलनला फर उलन म्हणतात, कारण 2-3 ताईंचे कमेंट आले होते की ही उलन कोणती आहे, तर या उलनचं नाव आहे फर उलन. आपली जी नेहमीची स्वेटरची वगैरे उलन असते तशी उलन नाही, ही फर उलन म्हणतात याला. आणि याच्यामध्ये ना चमक असते आणि रात्रीच्या वेळेला वगैरे आपण जर टाकली अशी डिझाईन वगैरे, ही आपण जी रांगोळी टाकली तर खूप छान चमक मारते, म्हणजे एकदम अशी रेडी आपली जी रांगोळी असते ना त्यातलाच प्रकार हा असा दिसतो. तर ही जी आहे तर ती फर उलन आहे. त्याच्यानंतर लागतं काय आपल्याला, ग्लूगन लागते. बघा ही आहे ग्लूगन आणि ह्या ग्लूगनमध्ये हे बघा इथं स्टिक टाकावी लागतात. तर ह्या स्टिक आहेत माझ्याकडे, ह्या स्टिक अशा. तर तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार भेटतात. तर आता ह्या स्टिकबद्दल एका ताईंची कमेंट आली होती की स्टिक कोणत्या वापरायच्या. तर आता याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत. तुम्हाला तुमच्या लोकल शॉपमध्ये जिथं जवळ आसपास राहताय तिथं तुम्ही 2-3 ठिकाणी चौकशी करा आणि तुम्हाला एखादं पॉकेट आणून बघितल्याच्या नंतर कशी चालते याच्यावरती तुम्हाला लक्षात येऊन जाईल की आपण कोणती वापरायची. तर याच्यामध्ये भरपूर सारे व्हरायटी आहेत. तर ही झाली स्टिकबद्दलची त्या ताईंची कमेंट होती त्याच्याबद्दल. त्याच्यानंतर एका ताईंची कमेंट होती की ही जी आहे गन, तर ही गन त्या ताईंची जास्त लवकर तापत नाही. तर कसं आहे, याच्यामध्ये भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत. 20 वॅटची आहे, 40 वॅटची आहे, 60 वॅटची, 80 वॅटची, 100 वॅटची, असं वेगवेगळ्या वॅटच्या आहेत. आता 20 वॅटची सुद्धा लवकर गरम होत नाही, परंतु एकदा गरम झाली तर इतकी छान चालते. पण कसं आहे, जास्त काम करायचं म्हटल्याच्या नंतर 20 वॅटचीचा काही उपयोग नाही. मी आता बऱ्याच जणांना किटमध्ये पण सांगत असते, परंतु ज्यांना जास्त काम करायचं नाही त्यांनी किटमधली आपल्या 20 वॅटची जी आहे गन ती घेतात. तर आता 60 वॅटची मी वापरते, 20 वॅटचीही मी वापरलेली आहे, 60 वॅटचीही मी वापरलेली आहे. तर 60 वॅटची आपल्याला जास्त काम करायला मदत होते बघा ह्याची. आणि त्या ताई म्हणतात की माझी लवकर गरम होत नाही, तर ते कंपनीवर पण असू शकतं. तर एकदा दोनदा ट्राय करा तुम्ही, जास्त वेळ असं लावून ठेवा किंवा ती पिन वगैरे लूज होत असेल असंही काही होऊ शकत असेल, किंवा कंपनीवर असू शकतं, ती कंपनी थोडीशी साध्यापैकी असेल बरं, म्हणजे आता आपल्याला त्याच्यातलं काही कळत नाही, परंतु साध्यामध्ये असेल. भरपूर सारी याच्यामध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटी आहेत गनमध्ये. तर आता हा गनचा प्रश्न सुटला, ग्लू स्टिकचा प्रश्न सुटला. त्याच्यानंतर ही उलन कोणती आहे, उलनचा प्रश्न पण सुटलेला आहे की ही फर उलन आहे. आणि ही बघा आता बऱ्याच ठिकाणी 500, 450, आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे ह्याचे रेट आहेत. आता मी माझ्याकडून जे देते ते खुली जर आता मोकळी उलनच घ्यायची असेल ही फर उलन तर तुम्हाला 400 रुपये किलोनं देते, कधी कधी 450 होऊ शकतं. आता जवळपास इथून पुढं 450 येऊ शकते, काही सांगता येत नाही, कारण माल अतिशय कमी पडतोय आणि मार्केटमध्ये पण माल मिळत नाही, बऱ्याच जणांना माल मिळत नाही आणि बाहेर 450, 480, 500 अशीच आहे. तर आता बघू, माझ्याकडे जसं होईल तसं मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. मला जर कमीमध्ये भेटली 400मध्ये तर मी तुम्हाला 400मध्ये देईन, मला 450मध्ये भेटली तर 450मध्ये. आणि यात मला काही जास्त प्रॉफिट पडत नाही. फक्त माझा एकच प्रयत्न आहे की ज्या ताई घरात बसून आहेत त्यांनी काहीतरी बिझनेस करावा, पुढं जावं.
असं मला पण वाटते. कारण मी सुद्धा कुठल्या कंडिशनमधून कुठं आली आहे हे मी तुम्हाला कधीतरी शेअर करेनच, कारण मी खूप सारे बिझनेस करून बसलेली आहे आणि करते, आणखी प्रयत्नातच आहे, आणखी बिझनेस माझे सुरूच आहेत. माझा बिझनेस कोणताही बंद नाही आणखी, कारण का भरपूर सारे बिझनेस आपण केलेले आहेत. आणि तुम्हाला सुद्धा ज्या ताई बिझनेस करू इच्छित आहेत त्यांना सुद्धा प्रत्येक सणाला कुठला बिझनेस करू शकतोय आपण, घरात बसून काय काय करू शकतो, हे सगळी मी माहिती आपल्या चॅनलवरती वेळोवेळी देणार आहे. त्यासाठी आपले व्हिडिओ पाहत चला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येऊन जाईल. कारण आपले व्हिडिओ जे आहेत तरी ते इतरत्र शोधत बसण्याची गरज नाही. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, कारण आणखी पुढं व्हिडिओ आहे, व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका किंवा बंद करू नका. व्हिडिओ मी आणखी माहिती जी आहे ते महत्त्वाची माहिती मी आणखी पुढं सांगणारच आहे, तर त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. तर आता बघा, हे झालं उलनचं. आता राहिला तो प्रश्न आपल्याला बेसचा. तर बेससाठी काय लागतं, काय वापरता? आता मी भरपूर वेगवेगळे प्रकार वापरते, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये काही मी लपवून ठेवत नाही. प्रत्येक गोष्ट मी तुम्ही माझ्या मैत्रिणी आहात म्हणून प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी मी सांगत असते, कारण एखादी गोष्ट की लपवून ठेवायची किंवा काही जणांचं काय मत असतं किंवा आपण कमीमध्ये रांगोळी बनवावी, घरच्या घरी बनवायची, कमीमध्ये बनवावी, तर हे पण मी तुम्हाला सांगणार आहे बघा. तर आता बघा, इथं बऱ्यापैकी सगळेजण जे वापरतात तर हे रेक्झिन वापरतात. हे आहे रेक्झिन. आता हे बघा, हे पांढरा भाग आहे इकडे इकडे आणि इकडे जो असतो तो कलरचा भाग असतो. तर आपल्याला रांगोळी, आता बऱ्याच ताईंची कमेंट आली होती की रांगोळी कुठल्या भागावर बनवायची, तर रांगोळी आपण बनवताना ह्या पांढऱ्या भागावरती आपण डिझाईन काढायची आहे, कारण पांढऱ्या भागावरती डिझाईन काढल्याच्या नंतर आपल्याला दिसते स्पष्ट, त्यामुळे पांढऱ्या भागावरती डिझाईन काढायची आहे आपल्याला. आणि हा भाग जो आहे तर तो खालच्या बाजूने येतो अशा प्रकारे. आता इथं हा कलर आहे, याच्यामध्ये भरपूर सारे कलर असतात, भरपूर सारे डिझाईन्स असतात. हे आहे रेक्झिन. आता हे रेक्झिन मिळतं कुठं, तर रेक्झिन मिळतं आता तुमच्या आसपास दुकानामध्ये विचारा, जिथं तुम्ही सोफा वगैरे बनवतात बघा. त्याच्यानंतर ऑटोचे जे शीट असतात किंवा ऑटोमोबाईलचे ते वरच्या भागाला वगैरे ते वापरतात रेक्झिन, तर तिथं ते दुकानामध्ये तुम्ही चौकशी करा की रेक्झिन कुठं मिळतं. जर तुम्ही अगोदर तुमच्या आजूबाजूला चौकशी करा आणि जर नाहीच भेटलं तर मी तर रेक्झिन माझ्याकडून देत असते. आता माझ्याकडे रेक्झिन कसं आहे काय नाही हे तुम्ही सगळ्याची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देते, तर त्या नंबरवरती तुम्ही चौकशी करा. मी रेक्झिन देते, खुली उलन देते आणि आपलं स्टिक देत असते, ग्लूगन, सगळी जी तुम्हाला पाहिजे साहित्य ही रांगोळी बनवण्यासाठी, तर ते सगळं साहित्य मी तुम्हाला मिळवून देत असते. फक्त एवढंच आहे की तुम्हाला माझ्याकडून ज्या वेळेला घेता त्यावेळेला तुम्हाला शिपिंग चार्जेस मला द्यावे लागतात, कारण मला यात काही पडत नाही, फक्त माझी तळमळ की सगळ्यांनी शिकावं. तर शिपिंग चार्जेस द्यावे लागतात, मग त्यामुळे थोडंसं तुम्हाला कॉस्टली जाऊ शकतं किंवा काय माहीत नाही तिकडच्यापेक्षा स्वस्तही पडू शकतं, कारण प्रत्येक ठिकाणी रेट वेगवेगळे आहेत. आणि तुम्हाला घरबसल्या येऊन जाईल ना, मी जो माल तुम्हाला पाठवते तो तुमच्यापर्यंत घरबसल्या येऊन जाईल. तर अगोदर तुम्ही तुमच्या मार्केटमध्ये चौकशी करा, नाहीच भेटलं तर मग मला तुम्ही मेसेज करा, मग मी तुम्हाला पाठवून देईल. तर आता हे झालं रेक्झिन. रेक्झिन कुठं मिळतं हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, माझ्याकडे सुद्धा आहे हे पण सांगितलं. आता रेक्झिन व्यतिरिक्त, रेक्झिन थोडंसं महाग असतं, या व्यतिरिक्त तुम्ही काय वापरू शकता बेसला, तर हे पुढे सांगते. आता बघा मी, आता हे बघा, हे आहे बॅनरचा कपडा, म्हणजे जे बॅनर वगैरे बनतात तो आहे हा कपडा. बघा पूर्ण दोन्ही साईडला जे आहे तर ते पांढरंच आहे. तर याच्यावरती सुद्धा तुम्ही बनवू शकता, काही हरकत नाही, टिकाऊ सुद्धा आहे, पण रेक्झिनपेक्षा कमी टिकाऊ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे मिळतं कुठं, तर जिथं बॅनर वगैरे बनवतात तिथं मिळतं. मी हे जास्त काही वापरत नाही. दुसरी गोष्ट की तुम्ही तुमचं कस्टमर कसं आहे, तुमचं कस्टमर काय बेस कोणता म्हणजे मागतोय किंवा रेट कोणता घेतोय, ज्या रेटनं घेतोय तो तुम्ही बेस वापरू शकता. तुमचं जर कस्टमर एकदम कमी क्वालिटीचं मागत असेल किंवा रेट कमी मागत असेल तर तुम्ही साध्या क्वालिटीचा बेस वापरा ना, काहीच हरकत नाही. आणि तुम्ही सांगून पण द्या त्यांना की 2 प्रकारच्या 3 प्रकारच्या क्वालिटी आहेत आपल्याकडं आणि तशा ठेवा तुम्ही क्वालिटी तुमच्याकडं. कारण काय होतं, कस्टमरला आपण प्रत्यक्षात सांगितल्याशिवाय त्यांना लक्षात येत नाही. त्यांना काय वाटतं तिकडं कमी देतात इकडं जास्त देतात, अशातला भाग नाही आहे. असं सांगायचं त्यांना की आमची पण क्वालिटी बघा, ती पण क्वालिटी आहे आमच्याकडे, ही पण क्वालिटी आहे, हे बघा. असं सांगितलं तरच कस्टमरच्या थोडंसं लक्षात येतं, कारण यातली सगळी माहिती आपण बनवतो त्यामुळे आपल्याला माहिती. आता हे झालं बॅनरचा कपडा. आता बॅनरवरती बनवायचं कोणत्या बाजूला, तर हे बघा इकडे जे आहे तर ते हे शायनिंगची बाजू आहे आणि ह्या बाजूला जे रफ बाजू आहे. तर इथं बनवत असताना आपल्याला रफ बाजूने बनवायचं आहे, शायनिंगची बाजूला नाही. शायनिंगची बाजू जी आहे तर ती फरशी आपली जी लादी असते त्याच्यावरती अशा प्रकारे येणार आणि ह्या बाजूवरती आपल्याला आपलं जे काम आहे रफ बाजूवरती काम करायचं आहे. आता हे झालं बॅनरचं. आता ह्याच्यानंतर आणखी एक ऑप्शन आहे आपल्याला, आणखी एक दोन आहेत दाखवते. आता हे बघा, हे आहे कॅनव्हास. आता कॅनव्हास सुद्धा मी देत असते बऱ्याच ताईंना, ज्यांना कॅनव्हास पाहिजे त्यांना. तर आता हे कॅनव्हास आहे, हे खूप जाड आहे, एकदम थिक कॅनव्हास आहे बघा, एकदम जाड आहे. आणि ह्याला सुद्धा दोन बाजू आहेत. आता हे बघा, हे इकडं शायनिंगची बाजू आहे आणि ही जी आहे तर ती रफ बाजू आहे. तर कॅनव्हास सुद्धा कोणाला हवा असेल तर कॅनव्हास सुद्धा मिळेल आपल्याकडं. तर आता हे बघा, कॅनव्हासवरती बनवायचं म्हणजे कोणत्या बाजूला, कॅनव्हासवरती सुद्धा या रफ बाजूवरतीच बनवायचे आणि ही शायनिंगची बाजू आहे त्याच्यावरती बनवायचं नाही. तर हा झाला कोणत्या बाजूला बनवायचा हा प्रश्न. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की कॅनव्हासवरती बनवलं आपण आणि जर धुतलं तर खराब होईल का, सांगता येत नाही, जास्त दिवसांनी होऊ पण शकतं, कारण हे शेवटी कॅनव्हास आहे. आपण रेक्झिन किंवा आपण हे बॅनरचा कपडा वापरला तर थोडं बरं आहे. सगळ्यात बेस्ट मी रेक्झिन तुम्हाला सांगते, रेक्झिन काहीही होणार नाही रेक्झिनला. आणि हा जो बॅनरचा आहे तर काही काळानंतर, आता तुम्ही बघतायच, काही काळानंतर होऊ शकतं, तुकडे वगैरे पडू शकतात, पण खूप वर्षानंतर. लगेचच ह्याला पण काही होत नाही, बॅनरच्या पण कपड्याला हे बेसला आणि ह्याला पण रेक्झिनला पण. आता हे कॅनव्हासला सांगता येत नाही, धुतल्यानंतर आकसू शकतं किंवा हे जे आहेत ते बारीक बारीक तुकडे हे हळूहळू कालावधी, काही कालावधीनंतर, मी लगेच सांगत नाही तुम्हाला, काही कालावधीनंतर. शिवाय जास्त तर आपण ह्या रांगोळ्या जास्त कशाला धुवायच्या, जास्त नाहीच ना धुणार आपण, काही त्याच्यावर आपण लोळणार नाही, बसणार नाही किंवा चिखलाचे पाय घेऊन जाणार नाही. एक दोन वर्षात नाही एक दोन वेळाला धुतात, पण एवढं काही नाही. आपलं कस्टमर जसं आहे तसं तुम्ही आपलं साहित्य वापरायचं आहे, हे मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. तर हे झालं कॅनव्हासचं. त्याच्यानंतर आणखीन एक आहे आपल्याकडं बेससाठी. तर हे बघा, हे आहे नॉन ओव्हन. मी जे म्हणते ना नॉन ओव्हन काय, भरपूर मला कमेंट आल्या की नॉन ओव्हन म्हणजे काय ताई. तर नॉन ओव्हन म्हणजे आता तुम्हाला ह्या पिशव्या माहिती असतील बघा, त्या मार्केटमध्ये आता सध्या प्लास्टिकला बंदी आली आहे, त्यामुळे ज्या त्या दुसऱ्या पिशव्या निघालेल्या आहेत तर त्या या नॉन ओव्हनच्या पिशव्या असतात बघा, 10 रुपयाला वगैरे त्या पिशव्या भेटतात. तर त्याच पिशवीचं कापड म्हणजेच नॉन ओव्हन असतं आणि आपल्या पर्सच्या आतमध्ये जे कापड वापरतात ते पण हे नॉन ओव्हनच असतं. तर हे सुद्धा काही कालावधीनंतर खराबच होणार आहे, तुकडे पडतात. पर्सला बघू शकताय तुम्ही, आपण धुतल्याच्या नंतर काही कालावधीनंतर असे बारीक बारीक तुकडे पडतात त्याला धुवून धुवून, लगेचच काही होत नाही ह्याला सुद्धा. पण हे थोडंसं कमी रेटला पडतं, सगळ्यात महाग पडतं ते रेक्झिन पडतं. त्याच्यानंतर जे आहे तर ते आपल्याला हे आहे कॅनव्हास, आणि त्याच्यानंतर आहे तर ते मला वाटतं हे बॅनरचा कपडा थोडासा तो पण कॉस्टलीच जातो. सगळ्यात स्वस्त म्हटलं तर हे आहे. आणि ज्यांना घरगुतीच बनवायचं आहे, अगदी घरच्यासाठीच बनवायचं आहे, त्यांनी घरात ज्या आलेल्या पिशव्या असतात, म्हणजे आपण मार्केटमध्ये वगैरे जाऊन येतो तर त्यावेळेला आपल्याला मार्केटमधून एक दोन पिशव्या देतात बघा आपल्याला, तर त्या पिशवीवर सुद्धा बनवू शकताय तुम्ही, काहीच हरकत नाही बघा. तर हे बघा, हे झालं आता बेसचा पूर्ण तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो क्लिअर झाला असेल असं मला वाटते की मी समजते पण. आणि बघा आता बेस पूर्ण झाला. याच्यानंतर आणखी एका ताईची कमेंट आली होती की उलन कोणती वापरायची. आता उलनमध्ये पण दोन प्रकार आहेत, 2-3 प्रकार आहेत उलनमध्ये पण. आता पण ती आपण ऑप्शनला वापरू शकत नाही उलन, आपल्याला चांगलीच उलन वापरायची. आता हे बघा, हे अशा पट्ट्या आहेत, याला सुद्धा मी नॉन ओव्हनच वापरलेला आहे, परंतु आता नॉन ओव्हन मी कमी केलेला आहे, कारण का माझं जे कस्टमर आहे तर ते चांगलंच कस्टमर आहे, त्यामुळं मी सगळ्यांना रेक्झिनचंच वापरते, रेक्झिनच वापरते. आणि या पट्टीला सुद्धा बघा ह्या पट्टीला सुद्धा मी नॉनवोवनच वापरलेला आहे. आणि इथं जो कळस केलेला आहे, हा कळस जो केलेला आहे या कळशाला मी रेक्झिन वापरलेला आहे, याला सुद्धा काही होत नाही. तर तुम्हाला आता तुम्ही कशासाठी बनवताय, तुमचा कस्टमर कसा आहे, घरी बनवताय का कस्टमरला देण्यासाठी, कस्टमर कोणत्या रेटनी घेतोय याच्यावरती तुम्ही आता ठरवा आहे. तर हे झालं बघा रेक्झिनवरती. आता उलनची माहिती मी तुम्हाला देणार आहे. आता बघा ही आणि ही दोन्ही लालच आहे. याच्यानंतर बघा उलन कोणती घ्यायची आहे, तर हे बघा ही उलन आहे, हे बघा ही उलन आहे. आणि या उलनला चारही बाजूला बघा तुम्हाला दिसते, चारही बाजूला पूर्ण गोल आहे बघा, कुठेही विरळ विरळ नाही. हे बघा ही आहे. त्याच्यानंतर हे बघा ह्याला पण दाखवते मी तुम्हाला, ह्याला पण बघा चारही बाजूला आहे, पूर्ण असं दाटसर अशी आपली ह्याला म्हणजे असं विणल्यासारखं आहे बघा, दाट आहे, एकदम दाट आहे. आता हे दोन झाले. आता तुम्हाला ह्या लालमध्ये दाखवते. हे बघा किती असा रफनेसपणा दिसतोय, हे बघा एकदम अशी हाताला पण अशी रफ लागते. त्याच्यानंतर ही पण बघा गुलाबी कलर असा रफ दिसतोय, तुम्हाला दिसतानाच दिसत असेल व्हिडिओमध्ये. हे बघा ही पण पिंक आहे, म्हणजे गुलाबी थोडासा कलर डार्क आणि फेंट आहे, परंतु हा हाताला एकदम सॉफ्ट लागतोय आणि हा थोडासा रफ लागतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ह्या उलनचं जर काम केलं तर आपल्याला एकदम असं सुपेरियर दिसतंय बघा, हे असं सुपेरियर दिसते एकदम छान, हाताला पण असं मऊ लागतं. कारण एका ताईंची कमेंट आली होती की ताई माझं काम केल्याच्या नंतर बघा हे काम केल्याच्या नंतर रफ दिसतं किंवा हाताला पण असं रफ लागतं, तर त्याचं कारण ते पण असू शकतं किंवा थोडंसं असं ग्लूसुद्धा तुमच्याकडून जास्त पडलेला असावा, असं काही होऊ शकतं. तर त्याच्यामुळं हे पण आहे त्याच्यामध्ये की आपण जे लोकर घेतो, उलन घेतो, त्याच्यामध्ये हे बघा हे रफनेसपणा दिसतोय. आणि दोन प्रकारची आहे ही बघा, रफ आहे आणि ही एकदम मऊ आहे. याचं काम सुद्धा छान दिसतं केल्याच्या नंतर, एकदम असं सुपेरियर एकसारखं येतं. आणि ह्या रफ उलनचं असं उबर उबर आल्यासारखं दिसतं, ते असं रठ वाटतं एकदम. तर हा पण प्रकार आहे उलनचा. तर उलन घेताना बघून घ्या तुम्ही. एखादा आता माझ्याकडं पण ही अशी आलेली आहे, कारण मिळत नाही एखाद्या वेळेला, त्यामुळे ॲडजस्टमेंट एखाद्या वेळेला करू शकतो, परंतु ज्या वेळेला आपल्याला ऑप्शन असतो तिथं 2-4 प्रकारचे उलन असतात, त्यावेळेला आपण लक्ष करून घ्यायची आहे उलन. आणि सर्व बाजूनी भरीव पाहिजे उलन आपली. तुम्हाला जशी ही पिवळी दाखवली ना तशी सर्व बाजूनी भरीव उलन ठेवायचे घ्यायचे. त्याच्यानंतर बघा हा बघा पांढरा कलर तुम्हाला दाखवते. हे बघा याच्यामध्ये काय आहे सांगा. याच्यामध्ये मी माझ्याकडे पांढऱ्या कलरमध्ये भरपूर उलन आलेली आहे, आहे अशीच उलन ठेवली आहे मी आणि ती मी बघू परत पण करणार आहे, परंतु ह्या उलनचा काहीही उपयोग नाही ताईंनो. हे बघा पूर्ण चपटी उलन आहे, गट्टू केलाय मी ह्याचा. हे बघा पूर्ण चपटी, काय दिसते का तुम्हाला ह्याच्यामध्ये? एकच सिंगल असा पदर आहे, लावला तरी सुद्धा काहीही छान दिसणार नाही. त्यामुळे हे बघा ही उलनचा मी भरपूर अशी उलन आहे पांढऱ्या कलरची, सगळी पांढरी माझ्याकडे अशीच आली होती, तर मी तशीच ठेवलेली आहे. बघा ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला लगेच फरक जाणवून येईल. हे बघा हे बघा, ही पांढरी एकदम चपटी आणि ही एकदम भरीव आहे. अशा प्रकारची उलन आपल्याला घेताना घ्यायची आहे. तर उलनचा सुद्धा प्रश्न तुमचा सॉल्व्ह झालेला असेल असं म्हणते. तर तुम्हाला काही साहित्य हवं असेल किंवा तुम्हाला रांगोळीसुद्धा हवी असेल रेडी रांगोळी, तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही चौकशी करा. आणि ज्यांना शिकायचं आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका, कारण तुमच्या इतक्या छान छान कमेंट वाचून मला खरंच खूप छान वाटते, मनापासून खरंच छान वाटते. त्यामुळे एक कमेंट करायला विसरू नका की व्हिडिओ कसा झाला आहे, कारण तुम्ही सांगितल्याशिवाय मला काहीच कळणार नाही की माझे व्हिडिओज कशी येत आहेत ते. आणि खूप छान जण व्हिडिओ काही काही जण इतके छान छान कमेंट करताय, त्याबद्दल खरंच खूप मनापासून आभारी आहे. चला तर मग भेटूया एखाद्या छानशा डिझाईनसहित. खूप छान डिझाईन बनवणार आहे मी, तुम्हाला शिकवणार आहे छानशा डिझाईनसोबत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.